हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज मी अशा छान एक्सरसाइज दाखवणार आहे, आपल्याला करायच्या आहेत, बघायच्या आहेत आणि सुंदर फिट्ट आणि बारीक व्हायचं आहे. ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट कमी होतो आजच्या ह्या एक्सरसाइजनी. खूप सोप्या पद्धतीने जसं आहात तुम्ही घरामध्ये त्या हिशोबाने तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. कोणत्याही टायमाला तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, वेळेचं बंधन नाहीये, कधीही करायचे आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला आजपासून सुरुवात करायची आहे आणि वेट लॉस करायचा आहे. तीन महिने द्यायचे आहेत बॉडीला, पंधरा किलो कमी करायचं असेल तर चार किलो क-, चार वीस किलो कमी करायचं, चार महिने सहा महिने द्यायचे आहेत बॉडीला, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट हा भेटत जाणार. सातव्या दिवसापासून तुमची बॉडी हलकी होणार आहे, एकदम हलकी होणार आहे. सातव्या दिवशी याच्यासाठी सांगते की आपण जर आता ह्या एक्सरसाइज सुरुवात केली आहे करायला तर दोन तीन दिवस तर बॉडी पेन होतो, मग दोन दिवस थोडासा आळस चढेल बॉडी पेन झाल्यामुळे, पण जर करतच राहिलो आपण तर आपल्याला सातव्या दिवसापासून हलकं वाटायला चालू होणार आणि आपल्याला उत्साह येणार करण्यासाठी. म्हणून आपल्याला करायच्या आहेत ह्या सोप्या एक्सरसाइज. तर जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एक एक्सरसाइज आहे फक्त आणि एका एक्सरसाइजनी पूर्ण म्हणजे तुमच्या मांड्यांचा, पोटाचा आणि हाताचे दंड, शोल्डरचा हा मा-, पाठीवरचा फॅट जर वाढला असेल तर तो कमी होणार आहे तुमच्या ह्या पहिल्याच एक्सरसाइजनी. एक एक्सरसाइज जरी तुम्ही दोनशे काउंट जर केले ना एकाच एक्सरसाइज ते, तर तुम्हाला पुढची एक्सरसाइज करायची आवश्यकता पडणार नाही. इतकी सोपी एक्सरसाइज आहे. तर चला, अं, तसं तर तुम्हाला पूर्ण एक्सरसाइज करायची आहे, पण ज्यांना कंटाळाच येतो ना, अजिबातच करायचं मन नाही करत, त्यांच्यासाठी सांगितलंय. पण स्टेप बाय स्टेप ज्या पण एक्सरसाइज दाखवते त्या करायचा प्रयत्न करा. आता ह्या पोझिशनमध्ये हाताला इथे घट्ट आणलंय, मुठ्ठी केले हाताची या पोझिशनमध्ये आणि आपल्याला या पोझिशनमध्ये जायचं. Cross, one two two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता हा राऊंड केला मी ट्वेंटीचा, तुम्हाला पहिलाच राऊंड घ्यायचा सिक्स्टीचा आणि असे दोन राऊंड तरी ॲटलिस्ट या एक्सरसाइजचे झाले पाहिजे. जसं पहिले सांगितलं, एका एक्सरसाइजने देखील पूर्ण बॉडीचा फॅट कमी होऊ शकतो. आता सेकंड एक्सरसाइज दाखवते ना, ह्या एक्सरसाइजने देखील तुमच्या पूर्ण बॉडीचा फॅट कमी होऊ शकतो एकच एक्सरसाइज जर तुम्ही केली तर. या पोझिशनमध्ये यायचंय आणि इथे श्वास भरत हाताला वरती न्यायचं आणि पायाला समोर आणायचं. पहिली पोझिशन अशी असेल पायाची आणि इथे हात वरती. वन टू, या पोझिशनमध्ये असेल हात आणि पाय, जस्ट हात सम मागे जाणार, पाय समोर येणार या पोझिशनमध्ये. One two.
Three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Same position करायची आपल्याला दुसऱ्या पायाला. स्टार्ट करूया. Just one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. आता ह्या एक्सरसाइज दोन्ही एक्सरसाइज दाखवल्या ना, याच्याने आपल्या पोटावरती खूप प्रेशर येतं, मान्यांवरती खूप खूप प्रेशर येतं, शोल्डर, दंड आणि ब्रेस्टवरती पण खूप चांगला दाब येतो. म्हणून आपल्याला या दोन्ही एक्सरसाइजचा राऊंड मोठा घ्यायचा आहे. या दोनच एक्सरसाइजनी माझ्या बॉडीचा पण घाम निघालेला आहे. आता नेक्स्ट आसन या पोझिशनला जम्पिंग जपाक करायचं आहे. Just start. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. या तिन्ही एक्सरसाइज अशा आहेत ना की तुम्ही सिंगल सिंगल जरी ह्या एक्सरसाइज केला, फक्त एकच एक्सरसाइज तुम्ही केले, तुमच्या बॉडीचा फॅट कमी होतो. जास्त एक्सरसाइज करायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही यातली कोणतीही एक एक्सरसाइज करा, लास्टवाली करा, सेकंडवाली करा किंवा फर्स्टवाली करा. बॉडी तर वितळणारच आहे, फॅट तर विरघळणार विरघळणारच आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. खूप सोप्या पद्धतीने घेऊन यायचा प्रयत्न करते. तर चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. परत सांगते, स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करू शकता आवश्यकता असेल तर. वजन कमी करण्याची ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे, तर तुम्ही एनी टाईम दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.